सोलापूर धाडस सामाजिक संस्थेच्या वतीनं आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली. महादेव कोळी समाजाच्या विविध मागण्यांसाठी आता उपोषण सुरू करण्यात आलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते शरद कोळींच्या नेतृत्वाखाली आता आमरण उपोषण सुरू करण्यात आलेलं आहे. महत्त्वाची बातमी, सोलापूरमध्ये धाडस सामाजिक संस्थेच्या वतीनं उपोषणाला सुरुवात करण्यात आली. महादेव कोळी समाजाच्या विविध मागण्यांसाठी उपोषण सुरू करण्यात आलं. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते शरद कोळींच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषण सुरू करण्यात आलेलं आहे.
ही कोळ्याची पोरं आता रस्त्यावर उतरले ती याद राखा. आता आमचा मकसद आहे की तुमचं सरकार मातीत गाडणे. एक तर आम्हाला सुलभ पद्धतीनं कुठलीही अट जाचक न लावता एस टीचं प्रमाणपत्र द्या, नाहीतर उद्यापासून थेट लढाई तुमची आमची सुरू होईल.
महाराष्ट्राच्या आदिवासी क्षेत्राच्या बाहेरील एकतीस जिल्ह्यातील महादेव, मल्हार आणि टोकरे ढोर कोळी जमातीला सुद्धा जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र सुलभ पद्धतीने देण्याची अधिसूचना हे सरकार जोपर्यंत काढणार नाही तोपर्यंत आता या जागेवरून उठणार नाही.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.